अ, सर, काय सांगणार एकंदरीत की जी महायुती संदर्भामध्ये वसई विरारमध्ये क- होणार आहे, या संदर्भात बैठक झालेली आहे, काय नेमकी बैठकीत चर्चा झाली?
शिवसेना उपनेते ह्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माजी आमदार रवींद्र फाटक साहेब हे माझ्या कार्यालयात आले होते आणि त्या ठिकाणी भाजपाचे प्रभारी आणि या नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजनजी नाईक हे देखील उपस्थित होते. आमचे बोईसरचे आमदार विलास तरे साहेब देखील उपस्थित होते आणि आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर आणि वसंत चव्हाण, त्याचबरोबर भाजपाच्या या जिल्ह्याच्या अध्यक्ष प्रज्ञाताई ह्या देखील उपस्थित होत्या आणि आमच्या सगळ्यांमध्ये महायुतीमध्येच ह्या निवडणुका लढायच्या असं ठरलेलं आहे.
नेमकं अ, का? कारण न- नगर परिषद निवडणुकीमध्ये ठाणे असेल, महापा नवी मुंबई असेल तर पालघर असेल, या ठिकाणी युती तुटलेली होती, मात्र वसई विरारमध्ये ह्या युती होण्याचं कारण काय?
वसई विरारमध्ये एक हाती असलेली सत्ता आणि वसई विरारमध्ये प्रचंड प्रमाणावर प्रचार पसरलेला भ्रष्टाचार ह्याच्यावर कुठेतरी नियंत्रण आलं पाहिजे. या राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना या शहरात आल्या पाहिजेत. या शहराला मेट्रो मिळाली पाहिजे. या शहरामध्ये होणारा सी लिंक आहेत, त्याचबरोबर राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या योजना मोठ्या प्रमाणात या शहराला मिळाव्यात, यासाठी महायुतीचं सरकार, महायुतीचे शासन या महापालिकेवर आलं पाहिजे, या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
नेमका जागा वाटपाचा काय फॉर्म्युला ठरलाय?
जागा वाटपाच्या बाबतीत देखील आमची साधक बाधक चर्चा झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारे आडकाठी न करता ज्या ठिकाणी ज्या पक्षाची ताकद आहे त्या त्या ठिकाणी त्या पक्षाचे उमेदवार देऊन त्यांना कसं निवडून आणता येईल आणि ही महापालिकेवर भगवा ध्वज फडकवायचं आमचं निश्चितच झालेलं आहे.